मॅडमचं वाक्य एक, मी आमदार भालेराव, माजी आमदार भालेराव साहेबाचं केलं नाही तर तुमचं काय करते, करू शकत नाही.
उदगीरचे सुधाकर भालेकर.
हा, उदगीरचे आमदार सुधाकरराव भालेराव साहेबाचं केलं नाही तर तुमचं काही सुद्धा डॉक्युमेंट हातात घेऊ शकत नाहीत आणि एकमेव फक्त मागासवर्गीय माणसाचे कामं करत नाहीत असं मॅडम. मग ह्यांनी आजपर्यंत किती रद्द केले डॉक्युमेंट, किती चुकीचे डॉक्युमेंट केलेले आहेत, शासनाचं चलन भरलेलं आहे त्या डॉक्युमेंटला, तरी ह्यांनी रद्द करू शकत नाहीत.
अच्छा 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 हा. क्रांतिकारी जय Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आज आपण रजिस्ट्री ऑफिस रेणापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तहसील कार्यालयामध्ये जे रजिस्ट्री ऑफिस आहे त्या ठिकाणी, आणि या ठिकाणी रजिस्ट्री कॅन्सल करण्यासाठी आलेल्या व्यक्ती जे आहेत त्यांची रजिस्ट्री कॅन्सल करत नाही किंवा मी कुणाचेही काम असे करत नाही किंवा जाणीवपूर्वक टाळण्याचा प्रयत्न केलाय अशा पद्धतीची ते माहिती समोर आलेली आहे. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की काय प्रकारे रजिस्ट्री ऑफिसमध्ये घडलं आणि काय म्हणजे म्हणणं आहे तुमचं, नेमकं नाव सांगा तुम्ही.
मी बालाप्रसाद सोमानी आणि नामदेव बनसोडे आम्ही दोघं जण मिळून रेणापूर येथे काल आलो होतो. काल आलो असता मॅडमनी म्हणले की तुम्ही उद्या वरिष्ठाशी चौकशी करून वरी लातूरला जिल्हा ह्याच्यावर जाऊन या. आणि पुन्हा नंतर आम्ही आज आलो, वरिष्ठाला भेटून आलो. लातूर येथे गर्दी आहे म्हणून इथं आलो आणि इथं आलो असता मॅडमचं वाक्य एक, मी आमदार भालेराव, माजी आमदार भालेराव साहेबाचं केलं नाही तर तुमचं काय करते, करू शकत नाही.
उदगीरचे सुधाकर भालेकर.
हा, उदगीरचे आमदार सुधाकरराव भालेराव साहेबाचं केलं नाही तर तुमचं काही सुद्धा डॉक्युमेंट हातात घेऊ शकत नाहीत आणि एकमेव फक्त मागासवर्गीय माणसाचे कामं करत नाहीत असं मॅडमचं म्हणण्याचं, त्यावर दलिताचं काम करत नाही असं म्हणण्याचं त्याचं एक तात्पर्य असं वाटलं मला.
आणि त्यांनी तुम्हाला आता पत्र काहीतरी दिलं, ते पत्र काय हा नेमकं?
पत्र या पत्रात कुठलाही प्रकारचा कुठलाही उल्लेख नाही, फक्त न्यायालयामध्ये ही रद्द करता येत आहे, मग रजिस्ट्री ऑफिसला का करता येत नाही?
हम्म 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 हम्म
शासनाचा रोहिणी भरून जर रद्द करता येत असेल तर ह्यांनी का करू नये असं त्याचं पत्रात काहीतरी उल्लेख उल्लेख दिला.
हम्म तांत्रिक काहीतरी अडचण.
काहीच तांत्रिक अडचण काहीच नाही, खाली फक्त दिलंय की न्यायालयात रद्द करण्याचा अधिकार आहे. मग ह्यांनी आजपर्यंत किती रद्द केले डॉक्युमेंट, किती चुकीचे डॉक्युमेंट केलेले आहेत, शासनाचं चलन भरलेलं आहे त्या डॉक्युमेंटला, तरी ह्यांनी रद्द करू शकत नाहीत.
हम्म अच्छा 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 हा असं आहे का? मग आता तुमची म्हणणं काय, मागणी काय आहे शेवटी?
आमची मागणी काय, आता वरिष्ठांनी जे निर्णय देईल त्यास आम्हाला मान्य आहे.
हम्म अच्छा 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 अच्छा. तर या ठिकाणी पाहू शकता की रेणापूर कार्यालयातील रजिस्ट्री ऑफिसमध्ये ज्या रजिस्ट्रार मॅडम आहेत त्या फक्त मागासवर्गीय लोकांचेच काम टाळायचे किंवा मी आमदार सुधाकरराव भालेराव जे म- उदगीरचे माजी आमदार आहेत त्यांचं सुद्धा काम केलं नाही तर तुमचं काय काम करते अशा पद्धतीची भाषा केली. म्हणजे जिथं या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये इथल्या मागासवर्गीय एस सी एस टी दलित लोकांचे काम अ, करायचे नाहीत का? हा अलिखित अजेंडा आहे का? किंवा त्याच्याकडे एक म्हणजे अ, जातीवादी दृष्टिकोन ते पाहत आहेत का? हे हाच प्रकार या ठिकाणी अ, दिसून येत आहे. आणि स- अ, महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत आहेत, अ, पुण्यामध्ये जी घटना घडली होती तिथे सुद्धा महिलांची तक्रार ग- नोंदवून घेण्यासाठी टाळाटाळ केली किंवा तिथं म्हणजे अ, या देशाची घटना लिहिलेले घटनाकारांचे अ, म्हणजे नातू तिथं म्हणजे प्रयत्न करत असताना तिथं सुद्धा म्हणजे अ, नोंद अम, गुन्हा नोंद करून घेतला जात नव्हता. अ, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं. अशा पद्धतीनं इथं रजिस्ट्री करण्यासाठी आलेल्या दलित बांधवांना डायरेक्ट बाहेरचा रस्ता दाखवला जातो किंवा केली जात नाही, असाच प्रकार या ठिकाणी दिसून येत आहेत. अ, पाहूया कशा पद्धतीने या- अ, अ, म्हणजे पुढील कारवाई होते. आणि आता त्यांनी मध्ये बोलत असताना सांगितलं की यावर म्हणजे अट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा का नोंदवू नये किंवा नो- नोंदविला अ, नोंदवण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. बघूया आपण याच्यावर काय होतं ते. तुम्हाला यावर काय वाटतंय आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा. आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.